लोक विचारतात, इंजिनियरचा जॉब सोडून गावात येऊन तू काय कमावतोस? हे मातीचं घर आणि समोर भरलेलं खळं दिसतं ना, ही आहे आपल्या गावच्या कष्टाची कमाई. व्हिडिओत आमचं जीवन खूप सुंदर दिसतं ना हो, पण त्यामागच्या कष्टाची गोष्ट आज बघा. ही जीवनशाळा मातीत काम करणाऱ्यांच्या श्रमातून उभी राहिली आहे. इथे येणारी माणसं शेती मातीत काम करतात आणि गावाशी निसर्गाशी जोडून घेतात. वर्षभर आम्ही इथे कम्युनिटी लिव्हिंगचा एक्सपिरियन्स लोकांना देतोय, त्याचे आम्ही पैसे घेत नाही, पण इथे कष्ट करण्याची तुमची तयारी हवी. साधी राहणी आणि शाश्वत विचारसरणी हीच आपली कम्युनिटी. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ही जीवनशाळा दाखवतोय, आमच्या ह्या कम्युनिटीशी तुमचं इंट्रोडक्शन करतोय, पण त्यांच्या कामातून. पप्पू, स्वतः निमार सहन करून आमका सावली दितस हा.
मला शहीद रोडमध्ये ह्यांना किती फुटेज दिलं दिलं का नाही?
हा नारळाच्या चुडतांचा माटव, जो पूर्वी कोकणातल्या प्रत्येक घराच्या अंगणाच्या समोर, ह्याला खळं म्हणतात. आणि हे खळं तयार केलं, सारवलं की आपण जे जे काही म्हणजे पावसाळ्यातल्या भात शेतीपासून नंतर कुळीत केली, यंदा नाचणी केली, ह्या सगळ्यामध्ये आपली कम्युनिटी इन्व्हॉल्व होती. आणि अगदी भाताच्या पेरणीपासून, म्हणजे मागच्या मिरगाच्या पावसात आपण पेरणी केली, त्याच्यानंतर लावणी केली, झोडणी केली आणि मग उकड्या तांदळाचीच पेज त्याच्याबरोबर आम्ही खात असतो. आणि त्यानंतर मग हे जे काही हार्वेस्ट केलेलं जे सगळं आहे ते असं मिरगाच्या आधी आपण खळ्यामध्ये सुकवतो आणि नंतर घरात घेतो. पण यंदा खूपच लवकर पाऊस आला आणि अचानक जो पाऊस आला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती लोकांचं नुकसान झालं, ज्याला आज आपण क्लायमेट चेंज, हवामान बदल म्हणतोय, की पाऊस जवळपास 15 दिवस आधी आला आहे. 15 मेला असा पाऊस कधी पडला नव्हता आणि तो कंटिन्यू आत्ता पाऊस पडतोय. आणि आता मोठ्या प्रमाणावरती जे शेतकरी जे कोकम करतात किंवा काजू असतील, आंबे असतील, त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि इथे जे खळं बनवलं होतं ते खळ्यातही पाणी साचलं आहे आणि सगळं चिखल झाला आहे, पण माटव तसाच आहे. पण पाणी पडू नये म्हणून आपण आत्ता त्याच्यावरती प्लास्टिकने त्याला कव्हर केलं आहे. तर तुम्हाला ही जीवनशाळा आज दाखवतो. घराच्या लोट्यावरून असा पावसाळ्याच्या दिवसात असा कोसळणारा पाऊस बघणं हे एक वेगळं सुख आहे. आणि हे जे घर आहे त्याला आपण मातीचं प्लास्टर केलं आहे, तुम्ही बघताय. आणि हे मातीचं प्लास्टर करण्यासाठी आपण इथलीच माती, रेती वापरली आणि जवळपास मागचे 2 महिने आम्ही पूर्ण घराला प्लास्टर करून घेतलं. आणि त्याच्यानंतर पावसाच्या थोडंसं आधी आपण ह्याला रेओ सारवला. रेओ म्हणजे मातीचाच रंग असतो, पण कोकणात काही ठिकाणी काही डोंगरांमध्ये एक वेगळी माती आढळते, ज्या मातीला तुम्ही असं छान घोटून ती त्या मातीमध्ये पाणी मिक्स करून त्याचा एक चांगला रंग बनतो. आणि हा रंग जेव्हा आपण सतत या भिंतींना मातीच्या काढत जातो तर त्याला एक चांगलं फिनिशिंग येतं. आणि ह्याला दरवर्षी आपल्याला जर आपण रेव काढला तर पुन्हा छान. आणि याचा कुठलेही आपल्याला कुठे कॉस्ट द्यायची नाही आहे, नेचरकडून या गोष्टी मिळतात, त्या फक्त कुठे आहेत त्या शोधायला लागतात. आणि आता आपण त्याच मातीतला एक रंग आपण इथे वापरतोय. तुम्ही बघताय हेमंत इथे जे बॉर्डरिंग करतोय, आपण इथे खाली काय केलं तर इथे आपण शेण सारून घेतलं. म्हणजे आपण ज्यावेळेस वावझड मारते, पाणी येतं, त्यावेळेस ते डायरेक्ट भिंतीवरती न पडता, मातीवरती न पडता ते जर शेणावरती बसलं तर शेण काय करतं तर वॉटरप्रूफिंगचं काम करतं आणि त्याच्यामुळे ती भिंत जी आहे ती प्रोटेक्टेड राहते. त्यामुळे एक साधारण 1.5 ते 2 फुटावरती आपण शेण सारून घेतलं. त्याच्यावरती आपण हे बघताय तुम्ही चुना, तर हा जो चुना आहे हा कुठचाही तुम्ही लोकल चुना वापरू शकता आणि चुना आधी आपण प्लास्टरिंगसाठीही वापरता येतो, पण याला आपण बॉर्डरिंग करण्यासाठी फक्त इथे आपण चुना काढलेला आहे. आणि या चुन्याच्या दोन्ही बाजूला आपण इथे बघताय तुम्ही जे हेमंत काढतोय, तर इथे काव म्हणजे चिऱ्याची माती असते, लाल माती असते, दगडाची जी माती असते तर त्याच्या भुकटीपासून, लाल दगडांपासून बनलेली, हे तर इथेच आपल्या लोकल मिळतात असे लाल चिरे, तर त्याच्यापासून आपण ती भुकटी पर तयार करून घेतली, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि त्याची जी काव आहे ती दोन्ही चुन्याच्या बाजूला काढते, त्यामुळे बॉर्डरिंग छान बनतं. तर हे असं आपण ज्या पद्धतीने आपण गावाकडे आधी जगत होतो तीच जीवनशैली जर आपण पुन्हा जगायची असेल तर आपल्याला फक्त गावात येऊन पैसा आहे म्हणून उपयोग नाही, तर आपल्याला कम्युनिटी लागते, आपल्याला नॅचरल रिसोर्सेस काय आहेत ह्याचा अभ्यास लागतो. मातीच्या घरांचं वैशिष्ट्य म्हणजे ही घरं ही क्लायमेट फ्रेंडली आहेत. ती ज्यावेळेस बाहेर प्रचंड गरमी होती उन्हाळ्याची त्यावेळेस इथे गारवा वाटत होता आणि आता बाहेर प्रचंड पाऊस पडतोय आणि थंडी आहे तर त्यावेळेस इथे उबदार वाटतंय. तर ही जी स्पेस आहे ही आहे पाऊस अनुभवण्याची, ही जी खिडकी आहे हे आहे कोकण ह्या फ्रेममधून बघण्याचं. इथे आपली शेती सुरू होते, काही दिवसातच इथे नांगरणी होईल, लावणी होईल, हे सगळं शेतीवरती लक्ष राहतो, एक सुंदर व्ह्यू मिळतो आणि इथे राहून आपल्याला बऱ्याचशा क्रिएटिव्ह गोष्टी सुचतात. बरं, इथे शेती मातीत काम करणारा माणूस जो आहे तो थकतो. ज्यावेळेस तुम्ही कम्युनिटी म्हणून इथे काम करायला याल, थकाल, त्यावेळेस हा तुमच्यासाठी व्ह्यू आणि ह्या गोष्टी ह्या तुमच्या माइंडला रिफ्रेश करणाऱ्या गोष्टी, एक प्रकारे मेडिटेटिव्ह, म्हणजे इथे बसा आणि फक्त पाऊस अनुभवा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा गाणे म्हणत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. निसर्गातले 6 ऋतूंचे 6 सोहळे अनुभवण्यासाठी घराला एखादी अशी तरी खिडकी असावी ज्यातून जगण्याचा खरा आनंद घेता येईल. कष्ट करत असताना आपल्याला गावाच्या जीवनाचा सौंदर्यसुद्धा अनुभवायला हवं, पण केवळ पर्यटक म्हणून नाही तर गावातल्या मातीशी नाळ जोडता यायला पाहिजे. म्हणून हे कम्युनिटी लिव्हिंग सेंटर आपण उभा करण्याचा प्रयत्न करतोय. हे घराचं पाटलदार, ही झडी बांधलेली आहे, म्हणजे पावसाचं पाणी वावझडीने आतमध्ये येऊ नये म्हणून. आणि इथे खोप बांधली आहे लाकडांसाठी. ह्या सगळ्या गोष्टी करताना, कष्ट करताना त्या डॉक्युमेंटही करण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून हे व्हिडिओज बनवतोय. वर्षभर आम्ही शेतीत काम करत असतानाच इथे मातीतही कष्ट केले आणि ही जीवनशाळा उभी केली. लोक म्हणतात की गावात येऊन आम्ही पैसे कसे कमावणार, रोजगार कुठे आहे? पण गावातली इकोसिस्टीम, गावातली गाव राहाटी ही पैशावरती आधारित कधीही नव्हती. ती तुमच्या आजूबाजूच्या निसर्गावरती, जल जंगल जमिनीवरती आधारित एक जीवनशैली होती. ती जर आपण शिकलो, स्किल्स शिकले, कष्ट केले आणि एक कम्युनिटी बिल्ड करायला लागलो तरच आपण गावाच्या इकोसिस्टीममध्ये सर्वाईव्ह होऊ शकू आणि गावाचा निसर्ग आहे तसा ठेवू शकू. नाहीतर आपण फक्त रोजगार पाहिजे म्हणून विकासाचे वेगवेगळे प्रकल्पांचे समर्थन करत गेलो तर उद्या आपल्या गावांचीही शहरं होतील आणि इथेही बकाल वस्त्या निर्माण होतील. ज्या कारणासाठी आपण गावाकडे येतो आहे, ज्या शांततेसाठी, ज्या सुखासाठी, ज्या समाधानासाठी आणि ज्या स्वातंत्र्यासाठी आपण गावाकडे यायला हवं, ते स्वातंत्र्य उपभोगता येण्यासाठी आपल्याला आपली आर्थिक गरजा, पैशाच्या गरजा कमी करून निसर्गावरच्या गरजा आपल्याला शोधायला लागतील. हे घर उभं करताना आम्ही कुठेही बाहेरून गोष्टी आणलेल्या नाहीत. जे काही इथल्या आजूबाजूच्या निसर्गातलं आहे त्यातूनच हे सगळं उभं राहिलेलं आहे. तर तुम्ही बघताय की आम्ही माती वापरली आहे, घराला कौलं वापरली आहेत, इथल्याच आजूबाजूच्या झाडांची लाकडं वापरली आहेत. 50-60 वर्षांनी मेंटेन करण्यासाठी पुन्हा लाकडं लागतील तेव्हा तीच तोडलेली झाडांची पुन्हा एकदा आपल्याला त्यांना पालवी फुटून झाडं झालेली असतील अशीच आयना किनळाची लाकडं आपण वापरत असतो. या घराला आपण जे रेवो काढला तोही मातीचाच रंग आहे, शेणाने सारवलेला आहे. झडी आणि माटव बांधला तो सुद्धा इथल्या चुडतांचा आहे, सुपारीचे खांब लावलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या निसर्गात मिळतात, फक्त ते आपल्याला इथल्या लोकांकडून शिकायला लागतील, कम्युनिटी बिल्ड करायला लागेल. गावात येऊन तू काय कमावलंस, तर मी गावात येऊन या इथल्या मातीतून चांगलं आरोग्य कमावलं आहे, बेस्ट क्वालिटी फूड कमावलं आहे. मी गावात राहून चांगली माणसं मिळवली आहेत, जी फक्त पैशावरती नाही तर जी एका वेगळ्या सामाजिक बांधिलकीवरती आज माझ्याशी जोडलेली गेलेली आहेत. आम्ही एकमेकांना मदत करतो, एकमेकांच्या शेतीमध्ये जातो, कारण आज आपल्याला लाईव्हलीहूड फार्मिंग, स्वतःच्या पोटासाठी जी आपण शेती करणार आहोत गावामध्ये, ती आपल्याला पैसे देऊन करायला यंत्रावरून परवडणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला एकमेकांची मदतच घ्यायला लागते. एक कम्युनिटी नसेल तर आपण गावामध्ये एकटा शाश्वत जगू शकत नाही. एकटा जगू शकतो पैशावरती, पण शाश्वत जीवनशैली जगू शकत नाही.
आणि या पुढे जाऊन आपल्याला अशी कम्युनिटी वाढवायची आहे. म्हणूनच एक जीवनशाळा, एक स्पेस म्हणून तुम्हालाही ही इथे कम्युनिटी लिव्हिंगच्या एक्सपिरियन्ससाठी यायला मिळणार आहे. ज्या पद्धतीने आज गाव बदलत आहे, ज्या पद्धतीने गावामध्ये वेगवेगळे विकास प्रकल्प येतात आहेत, याला फक्त आंदोलनांनी विरोध करून उपयोग नाही, तर आपल्या जीवनशैलीतून त्याला उत्तर द्यायला हवं की माझी जीवनशैली ही केवळ पैसा मिळतोय म्हणून मी जमिनी विकणार नाही, पैसा मिळतोय म्हणून मी झाडं जंगल तोडणार नाही, तर त्या पलीकडे माझ्या जगण्याचं इकॉनॉमिक्स हे खूप मोठं आहे, जे पैशांच्या पलीकडे आहे, ते निसर्गात आहे. आज असं घर जर तुम्ही एखाद्या आर्किटेक्टला एखाद्या शहरामध्ये बांधायला सांगितलं, बँगलोर, पुण्यामध्ये, तर ह्या घराचीच किंमत तुम्हाला एखादा आर्किटेक्ट 50 लाख ते 1 कोटी रुपये सांगेल. इतके नॅचरल रिसोर्सेस त्या ठिकाणी अवेलेबल नसतात. तर आपल्याला आपली किंमत ही पैशात नाही तर इथल्या निसर्गात आहे, हे जेव्हा कळेल तेव्हाच आपल्याला गावात राहण्याची खरी किंमत आणि खरी कमाई लक्षात येईल. 4 दिवसांपूर्वी गोव्यातून काही कम्युनिटी लिव्हिंगसाठी तरुण आले होते. त्यांच्यासोबत मिळून आम्ही इथे कोकमं काढली, ती वेचली आणि इथे आणून आम्ही ती फोडत होतो. अचानक पाऊस आला आणि ऋतुचक्रच बदलून गेलं आहे. आत्ता सगळीकडे पाणी साठलं आहे. बऱ्यापैकी ह्या सीझनमध्ये लोक मिरगाची तयारी करत असतात, मसाले तयार करतात, भात उकडतात, त्याचा उकडा भात बनतो, त्यानंतर लोणची घालतात, साटं घालतात, कोकम सुकवतात, त्याच्यापासून आगळ, सरबतं बनवतात. ह्या सगळ्या गोष्टींच्या प्रिपरेशनचा हा काळ असतो. पण अचानक पाऊस आल्यामुळे सगळं बदलून गेलं आहे. आता मात्र कोणत्याही परिस्थितीत असलेली कामं तिथेच ठेवून भात पेरणी करायला लागणार आहे. एक नवीन जीवनचक्र सुरू होणार आहे. कुठेतरी क्लायमेट चेंजचा इम्पॅक्ट हा गावातल्या लोकांवरती व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हा सिरियस इम्पॅक्ट आहे. ज्या पद्धतीने जगभरामध्ये निसर्गाचं नुकसान होतं आहे, कार्बन इमिशन वाढत चाललं आहे, ग्लोबल वॉर्मिंग होतं आहे, ह्या सगळ्याचा एकंदर परिणाम हा पावसावरती, ऋतुचक्रांवरती होताना दिसतोय. आणि त्याच्यामुळे हे जे काही ऋतुचक्राप्रमाणे जे आपलं जगणं आहे ते कुठेतरी याच्यावरती इम्पॅक्ट होतोय. आपल्याला वाटतंय आपण गावात येऊन शाश्वत जगू, पण तसं काही नाही आहे. गावामध्येही आत्ता विकासाचे वारे वाहायला लागलेले आहेत. कोकणामध्ये तर तुम्ही बघताय आत्ता मोठा नागपूर गोवा महामार्ग येतो, शक्तीपीठ हायवे. यात अख्खा कॉरिडॉरमधून, ज्याला आत्ताच हायकोर्टाने इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून डिक्लेअर केला, त्याच कॉरिडॉरमधून हा हायवे जातोय. काही दिवसांपूर्वी आम्हाला तिथे वाघीण दिसलेली, त्या सगळ्या गावांमधून हे रस्ते जाणार आहेत. इथे कोस्टलला वेंगुर्ल्यामध्ये मोठा मोठा कोस्टल हायवे येतोय. त्यानंतर इथून ग्रीनफील्ड हायवे जाणार आहे. जवळच मोपाचं एअरपोर्ट झालं आहे. दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि गोवा हा सगळा भाग भविष्यामध्ये इकॉनॉमिक कॉरिडॉर बनवण्याचा प्रयत्न होतोय. ह्या बरोबर कुठेतरी हे जगणं हरवणार आहे.
आपण आपल्यापुरती न विचार करता एक कम्युनिटी म्हणून, गाव म्हणून आपण सगळेजण या साध्या जगण्याला कशा पद्धतीने लोकांसमोर घेऊन येऊ शकतो, जे जगणं हे खऱ्या अर्थानं एक मिलियन डॉलर जगणं आहे, एक श्रीमंतांचं जगणं आहे. भविष्यात इथे येऊन लोक जमिनी घेतील आणि या ठिकाणी असंच सस्टेनेबल लिव्हिंग जगतो म्हणून सांगतील, ते जगणं आपलं होतं कधीतरी, हे लक्षात घ्या आणि कम्युनिटी म्हणून एकत्र या. आणि तुम्ही एकत्र यायला पाहिजे म्हणून ही अशी स्पेस निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा सांगतोय, इथे राहायचे पैसे घेणार नाही आहोत, पण इथे राहून तुम्हाला कष्ट करायला लागतील. शाश्वत मार्गाने गावांमध्ये आम्ही काही उपक्रम घेतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सहभागी व्हायला लागेल. आम्ही जो मोकळा वेळ आम्हाला मिळतो त्या वेळात आम्ही गावागावांमध्ये जाऊन मुलांशी संवाद साधतो, शाळांमध्ये संवाद साधतो. कोकण ही काय फक्त पर्यटन करण्याची, मजा करण्याची आणि कंटेंट क्रिएट करण्याची जागा नाही, हे एक जगण्याचं विद्यापीठ आहे. इथलं साधं जगणं आपण स्वीकारायला हवं, कष्टातला आनंद शोधायला हवा आणि या साध्या जगण्यातलंच आपण कोकणची आयडेंटिटी, इथला निसर्ग, जल, जंगल, जमीन आणि पर्यावरण वाचू शकतो.